चला आता आम्ही चाललोय हॉस्पिटलकडे, बघूया तिकडं काय गर्दी बिर्दी वगैरे. सगळी दुकानं बंद आहेत बघा. सगळ्या माणसांच्या चेहऱ्यावरती दुःख दिसतंय आणि प्रत्येकामध्ये हाच विषय चाललाय की ह्या गोष्टी झालेल्या बाजूला माणसं कशी बसल्यात अशी टप्पा टप्पा करून. हे बघा प्रत्येकाच्या, हे बघा हे शहर पोलीस स्टेशन आहे मित्रांनो. तर इथं बघा हे पोलीस स्टेशन मध्ये पिंजरा, सगळे पोलीस, ते सगळ्यांमध्ये चर्चा त्याच. हे बघा हा मेन पेन्सिल चौक आहे आता. या मेन पेन्सिल चौकामध्ये पण भरपूर गर्दी आहे बघा पोलिसांना. पोलीस आज मध्ये कडक बंदोबस्त, एवढे मंत्री. तिकडं महिला हॉस्पिटल कडे जाणारा रस्ता आहे हा समोर जो दिसतोय. पण महिला हॉस्पिटल इथून खूप आतमध्ये, पण गर्दी बघा इथूनच चालू झाली आहे. गाडी कुठं लावली? पोलिसांची गर्दी किती कडली तिकडली हॉस्पिटल कडली गर्दी. चला आता आम्ही विमानतळाकडे चाललोय मित्रांनो, जिकडे हादसा झाला तिथं चाललोय. या कोणतरी आले बघा नेता, कोणतरी मंडळी कोणतरी आले. हे बघा हे विमानतळ आहे ते, त्या ठिकाणी घटना घडली. हे विमानतळ घटना घडलेली ठिकाण आहे ना ते तिकडं आहे. आम्ही जिकडं शूटिंग करत होतो ना, कधी पण जायचो गाण्याचं शूट वगैरे करायचो विमानतळावरती, तिथंच ही घटना घडली आहे. हे बघा इकडं झालं, इकडं आपण शूटिंगला यायचो बघा मित्रांनो, सारखं शूट करायचो, रील्स वगैरे बनवायला यायचो. आणि ते मी तुम्हाला कितीतरी वेळा तिथून विमान उडताना लँड होताना दाखवलं या. अरे किती गाड्या आहेत यार
बघण्यासाठी.
गाड्या. आणि हे हे सकाळी घडलेली गोष्ट आहे. आणि ही आता जवळजवळ पावणे तीन तीन वाजले तर आपण गाडीकडे लावली.
चला लॉक केली ना?
हा, गाडी लक्षात ठेवा आपण कुठं लावली.
नाही काय अडचण असू दे.
हा, चला कुठं लावली गाडी ध्यानात ठेवा बरं.
हा.
गोजुबावी गाव आहे बघा मित्रांनो, हे गोजुबावी नावाचं गाव आहे इकडं. आणि बघा हे रनवे हा विमानतळाचा, वरती जाऊन आपण बघा.
हे बघा आजचं काय लोकांची गर्दी लागली बघण्यासाठी.
हा. माझं नाव जयदीप नारायण जाधव. माझं इथं शेत आहे.
नेमकं तीन वाजले आणि आपण न्यूज डॉट्स टीम ज्या ठिकाणी ऍक्सिडेंट झालाय, ज्या ठिकाणी हा प्लेन क्रॅश झालाय त्या ठिकाणी आहे आणि आपल्यासोबत आहे या घटनेचे एक I witness.
पलीकडे जाऊ तुम्ही दिसत.
भाऊ, काय नाव आहे तुमचं आणि तुम्ही नेमकं काय बघितलं?
माझं नाव जयदीप नारायण जाधव आहे.
बरं.
माझी आई घरामध्ये बाहेर होती आणि आम्ही बाहेर उभा होतो. आई म्हणली प्लेन म्हणजे विमान खाली आलं, खाली आलं. आम्ही बाहेर बघायला आलो तोपर्यंत विमान खाली पडलं. पण आमच्या लक्षात हा तो खाली समोरच ब्लास्ट झाला आणि समोरच पडलं.
तुमच्या समोर पडलं म्हणजे तुम्ही बाहेर आला आणि तुम्ही स्वतः बघितलं?
आम्हाला वाटलं त्या तारावर पडल, पण ते ताराच्या पुढे येऊन पडलं.
बरं.
आणि एक लक्षात आलं की हे पायलटचं विमान नाही, पायलटचं विमान छोटे असतात, हे मोठे आहेत. त्यामुळे आमच्या लक्षात आलं कोणतरी व्ही I P व्यक्ती असेल. आम्हाला रोड रस्ता माहित होता, त्याच्यामुळे आम्ही एम बिनचट इथं आलो.
हम्म.
इथं आलो तर दादा लगेच आलो.
तुम्ही लगेच लोकेशनला पोहोचला?
अर्ध्या एक सेकंदा एका मिनिटात आम्ही इथं आलो.
त्या मोमेंटला कोणी जिवंत होतं, कोणी बघितलं तुम्ही?
एकही माणूस जिवंत नव्हता. पहिल्यांदा आम्हाला तिथं किरण दादा दिसले, किरण गुजर. ते दहा दहा म्हणले फक्त आणि फेल झाले, म्हणजे बोलता नाही आलं त्यांना.
बरं.
आणि नंतर दादांचं पार्थिव होतं थोडासा म्हणजे अं,
म्हणजे त्या मोमेंटला दादांनी तुम्हाला बघितलं, अ, किरण अ, यांनी तुम्हाला बघितलं?
हो, किरण गु अं, किरण होते, मी होतो, दादा होते आणि यादव म्हणून एक पी आहे का कोणतरी होतं आणि एक व्हाईट शर्टवाले एक ह्यांच्या पोलीस मधलाच एक कोणतरी व्यक्ती आहे, त्यांचं नाव नाही मला माहिती, पण ते एक होते तिथं.
गुजर यांनी. ते पण पोहोचले होते.
असे आम्ही पाच सहा जण होतो. एक तानाजी आटोळे म्हणून एक आमच्या गावातलेच आहे, ते एक होते. दादांच्या हातामध्ये घड्याळ होतं, मोबाईल साईडला पडलेला होता, डायऱ्या साईडला पडलेल्या होत्या.
तुम्ही दादांना बघितलं?
हो, बघितलं, मी स्वतः बघितलं.
आणि त्या मोमेंटला तुम्ही जेव्हा बघितलं, सव्वा आठची वेळ होती बहुतेक ती, आठ पंचेचाळीस किंवा आठ पंचेचाळीसला तुम्ही दादांना जेव्हा बघितलं तेव्हा दादा जिवंत होते?
हो हो आठ एकेचाळीस पंचेचाळीस होतं. हा, येस येस.
त्या एक्सपायर झाले होते दादा.
नाही नाही नाही, एक्सपायर झालं, पूर्ण एक्सपायर झालं.
पण तुम्ही त्यांना
हालचाल पूर्ण बंद झाली. ते हालचाल माझ्या समोर पडले, दहा पाच सात मिनिटं माझ्या समोर होते.
दादा पडलेले होते म्हणजे ते अ, पाची जे लोक त्यापैकी तुम्ही दादांना ओळखलं?
दादांना मी लगेच ओळखलं. दादांच्या हातामध्ये घड्याळ होतं, दादांचं तोंड इकडं होतं, दादांचे कपडे पूर्ण अं, भाजलेले होते आणि अंडर पॅन्ट आणि ते फक्त थोडं चिटकलेलं होतं.
हा. बरं. पण आणि सगळेच त्यावेळी गेलेले होते, तुम्ही जेव्हा बघितलं सगळेच गेलेले, म्हणजे ऑलमोस्ट गेलेले होते, बरोबर?
हो, आलेले होते.
कारण की अ, काही मीडिया रिपोर्ट्स असे पण सांगताय की त्यावेळी काही लोक गंभीर जखमी होते आणि त्यानंतर
सगळे एक्सपायर झालेले होते, कोणीही तिथं जिवंत नव्हतं.
आणि नेमकं काय झालं? काही मीडिया रिपोर्ट्स मध्ये असं आलंय की विमान वरतीच अ, हलवायला लागलं, म्हणजे हालत होता, म्हणजे फोकस रनवेकडे नव्हता, साईडला होता.
हालत होत, आवाज आज खूप आवाज येत होता साईडला. आम्हाला वाटत होतं ते समोर तार आहे, ते तार पडतंय का काय म्हणून आम्ही बाहेर आलो बघायला.
हा, म्हणजे बघून वाटत होतं की काहीतरी आता ऍक्सिडेंट होणार आहे, क्रॅश होणार आहे.
तोपर्यंत आहे होणार क्रॅश होणार.
बरं, अ, बघितलं बघितलं तुम्ही काय केलं? म्हणजे अँब्युलन्स आली, फायर ब्रिगेड आली, उशीर तुमच्या समोर खाली पडल्या.
आले ते सगळे आले. ॲम्ब्युलन्स आले. मोठा फ्युल एवढा म्हणजे जाळ होता की पुढं काही दिसतच नव्हतं.
हे बघा हेलिकॉप्टर आलाय आता. बघा दिल कोणता तरी मंत्री आलेला दिसतोय बघा या ठिकाणी.
बहुतेक. जाऊ की येऊ की जाऊ कोण.
मोदी नाहीत आले वाटतं. मोदी आले कोण? मोदी आले का नाही?
मोदी आलेत का नाही काय माहिती, मोदीच वाटते.
आता एवढ्या गाड्या गेलेल्या काय?
मोदी नाही ना, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस होता.
तिकडे पलीकडे गेलं. तिकडं गर्दी, तिकडं गर्दी, सगळीकडे गर्दीच गर्दी. सगळ्या बारामतीत गर्दी बघा मित्रांनो, सगळ्या बारामतीत जिकडं बघल तिकडं गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी. गाड्या मागायला आडव्या तिडव्या गाड्या किती नाहीत आतमध्ये.
कोण आहे हे?
आता सध्या आपण व्हीपीच्या ग्राउंड वरती पोहोचलो. इथे बघा न्यूज रिपोर्टर वाले पण आहेत. आता सध्या आपण व्हीपीच्या ग्राउंड लावले मित्रांनो, आणि इथं बघा आता प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी जमा झालेली आहे. हे बघा तुम्ही माणसं वगैरे बघू शकताय. डंपर वरती पण सगळेजण चढून बघतायत. त्यानंतर इथं कॅमेरामॅन बघा त्या डंपर वरती आहे. <clears throat> आणि इकडं इकडे दाखवतो न्यूजवाले.
बाकी बारामती, बारामतीच्या बाहेरून आलेली माणसं. आता तुम्हाला एक गोष्ट दाखवतो विशेष म्हणजे, अं, दादांचं उद्या अंत्यविधी, अंत्य अंत्यक्रिया करणार आहे ना उद्या, उद्या उद्या करणार आहेत. तर हा अंतिम संस्कार या ठिकाणी करणार व्ही पी कॉलेजच्या ग्राउंडवरती गदिमा. आणि उद्या सकाळी अं, दादांची अंत्ययात्रा इथून काढली पण जाईल गदिमापासून, आणि उद्या या ठिकाणी दादांना श्रद्धांजली दिली जाईल. इथं बांधकाम चालू केलंय, बघू शकता.
सकाळी निघा की, सकाळीच करणार की रिटर्न. अकरा वाजता करणार आहे. आज काय नाही.
व्हीपी कॉलेजवरती एवढी गर्दी आहे ना मित्रांनो, एवढी गर्दी झाली. आता जस्ट आम्ही तिथून आलो, थोड्या वेळ घरी थांबलो, कारण पुण्यावरून अजून काय नेते मंडळी वगैरे येणार होते पुणे मुंबईवरून. आणि आता तर अक्षरशः त्या ग्राउंडवरती जागा नाही, एवढी माणसं झालेली आहेत. तर आता मी आणि अक्षय चाललोय तिकडं. कृष्णा तू येऊ नको, तू बुट बिट घालायला लागला पण येऊ नको, लय माणसं येतात, चेंगरा चेंगरी होय सांगतोय आता. हा कुठं चाललाय? खालच्या घरी चाललाय कोणा संग? अच्छा, मला वाटलं माझ्या संग चाललाय काय की. हा आता अक्षय आणि मी तिकडं चाललोय चालत चालत चालत, कारण गाडी तर काय नाहीये आता, आणि गाडी तिकडे जाऊ पण शकत नाही. हे बघा पोलिसांच्या व्हॅन वगैरे जात आहेत तिकडं. बघा दादांचा विकास, प्रत्येक रोडवरती असं जिमचं साहित्य, एवढे सुंदर रोड, सुंदर लाईटी. ही उद्याची तयारी चालू आहे बघा मित्रांनो. इथं उद्या खूप मोठा बंदोबस्त वगैरे लागणार आहे आणि उद्याची तयारी आजच करतात पोलीस प्रशासन. बघा इथूनच गाड्या लागायला सुरुवात झाली. उद्या तर इकडे जागा सुद्धा पुरणार नाहीये. हे बघा मित्रांनो, <coughs> तिकडून व्हीपीचं ग्राउंड म्हणजे एरिया चालवतोय, इकडून इकडं खालीपर्यंत फुल ट्रॅफिक, गर्दी गाड्यांची लागलेले. एवढी सगळी माणसं आता आतमध्ये ग्राउंडमध्ये येतं. आता या दुसऱ्या चौकात आलो, इथून पुढे आता आपल्याला लेफ्ट टर्न घेऊन व्हीपीच्या ग्राउंडकडे जायचंय. ग्राउंडमध्ये एंट्री केली, लोक येतात जातात येतात जातात. बघा इथलं काम कुठवर आलं, हे रात्रीत काम पूर्ण करणार आहेत. माणसं खुर्च्यावर उभं राहून शूटिंग घेतात.
वाटायचं पण ते कसं केलेली बघा.
सगळे लोक चालले बघा आता. का चालले सगळे लोक? भाऊकडून श्रद्धांजली झाली. अंत्य दर्शनासाठी बघा लोक कशी करतात धडपड आता. असे लाईन लागली या पलीकडे.
चला, शांतता द्या, शांतता द्या. लवकर चाला, परंतु एकमेकाला रेटारेटी करू नका प्लीज. लोटू नका, बॅरिकेड लोटायचं नाही, बॅरिकेड लोटू नका.